अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज नऊ जून. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. ओमकार स्वरूप प्रभू श्री यशवंत बाबा महाराज यांनी तुकाराम महाराजांच्या एका ओळीत देव मिळवण्यासाठी काय करावे हे सांगितलेले आहे. अभिमान झाला वाया गेला, अहंकार गेला, तुका म्हणे देव झाला. अभिमान आणि अहंकार दोन्ही गोष्टी एकच, एकाच आईच्या पोटची लेकरं आहेत. आपल्याला प्रपंचही करायचा आहे व परमार्थही करायचा आहे. दोन्हीकडे भाग्य यायचे असेल, अर्थात दोन्हीकडे साध्य व्हायचे असेल तर प्रपंचात भाग्य आणि परमार्थी वैराग्य यावयाचे असेल तर दोन्हीकडे अहंकार रहित आपणाला राहावे लागेल. शब्द, स्पर्श, रंग, रूप, गंध या पंच विषयांना पंच ज्ञानेंद्रिय भुलतात आणि नको त्या गोष्टी वाढवून ठेवतात. शब्दाने मने दुखावली जातात, तशी मने जिंकलीही जातात. शब्द, स्पर्श, रंग, रूप, गंध यांचे हे पंचविषय आपण समजावून घेऊ. मायेचा स्पर्श कळतो आपणाला, तसा राग रागाचाही स्पर्श कळतो. यासाठी विद्या घ्यावी लागत नाही. लहान मुलांनाही प्रेम आणि तिरस्कार या गोष्टी कळतात. रंग पाहून आपण बोलतो, रूप पाहून आपण बोलतो, गंध सुद्धा आपणाला विलोभनीय वाटतो. त्या दृष्टीने मनात इच्छा निर्माण होतात आणि आपली पावले वळतात. विषयामध्ये मन रममाण होते. काम क्रोध आड पडले पर्वत राहिला भगवंत पलीकडे, अशी आपली अवस्था होऊन जाते. आपण अलीकडे राहतो, देव पलीकडे असतो. भगवंताने जो नरदेह निर्माण केलेला आहे ते एक जिवंत यंत्र आहे. आपल्या भाग्याने आपल्याला लाभलेले आहे. या नरदेहाची निधाने कृपावलोकने केली नारायणे सच्चिता आनंद पदवी घेणे. इथेपर्यंत या नरदेहाने आपण जाऊ शकतो. सच्चित आनंद जो कायमस्वरूपी टिकणारा आनंद आहे तो आपणाला या नरदेहामध्ये प्राप्त करता येऊ शकतो. आपल्याला योगी बनता येईल. जपी तपी ध्यानी सिद्ध साधक परमहंस श्री गुरु या विविध पदव्या आपण प्राप्त करून घेऊ शकतो.
मात्र पहिल्यांदा आपण ठरवले पाहिजे आपल्याला काय व्हायचे आहे. एकदा आपण ध्येय निश्चित केले की आपण त्या मार्गाने पावले टाकतो आणि भाग्याचा आविष्कार होण्यासाठी आपण झटत असतो. सूर्याची किरणे एकदम जरी कागदावर पडली तरी कागद अथवा कापूस पेटत नाही, मात्र बहिर्वक्र भिंगामधून ती किरणे आपण एकत्र घेतली तर एके ठिकाणी त्याचा परिणाम होतो आणि कागद आणि कापसाला आग लागू शकते. तसे आपले ध्येय निश्चित झाले की आपले मन सुद्धा त्याच गोष्टीवर केंद्रित होते आणि आपोआप आपणाला जे हवे आहे ते प्राप्त करून घेऊ शकतो. म्हणून पंचविषय क्रममान झालेली पंचकर्मेंद्रिये आणि भगवंतासाठी वळवता येतात. यासाठी अगोदर नामाला शरण जावे. अभिमान झाला तर एवढे सारे करून ही व्यर्थ जाते. अहंकार अभिमान हे काय कामाचे आहेत? हा देवाने टाकलेला आपल्या समोर पेपर आहे आणि तुकाराम महाराज तर म्हणतात, अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. अहंकार वागवायला गोड वाटतो, तो हवेतच फिरवत असतो. मी गावचा सरपंच झालो, दहा लाखाची पाईपलाईन केली, सात एकर जमीन खरेदी केली, पण सीआयडीची चौकशी पाठीमागे लागली की हा सारा अभिमान अहंकार चूर चूर होऊन जातो. देवाकडे सुद्धा अशी चौकशी असते. चौकशीत नापास झाला की पुन्हा पहिल्यापासून शिक्षण घ्यावे लागते, पुन्हा सुरुवात करावी लागते. आणि या गोष्टी वाटतात तितक्या सोप्या नाहीत. म्हणून गोंदावलेकर महाराज सुद्धा म्हणतात, आपल्या नित्य प्रवचनामध्ये ते सांगतात, छोट्या छोट्या गोष्टीचा त्याग आपल्याला फार मोठ्या पदावरती नेऊन पोहोचवितो. त्यासाठी तर ते जनक राजाचे उदाहरण देतात. एकदा जनक राजाच्या घरी एक विद्वान आला आणि आपण आल्याची वर्दी त्याने राजाला पाठवली. आता राजा आपली पूजा करेल असे त्याच्या मनात आले. हा त्याचा भाव समजून जनक राजाने निरोप पाठवला की आपण एकटे यावे. त्याप्रमाणे आपण अभिमानाचे गाठोडे बाहेर ठेवूनच मग रामाकडे जावे. तसेच सद्गुरूच्या घरीही आपले भांडवल बाजूला ठेवूनच जावे. मी कोण याची जाणीव जोपर्यंत होत राहते तोपर्यंत दुजे पण आलेच. अभिमान वाढवण्यासाठी देवाकडे नाही जाऊ. दुसऱ्याचे वाईट व्हावे असे आपल्याला वाटले की आपला अभिमान वाढीला लागला आहे असे जाणावे. पोराबाळांवर जितके प्रेम करता तितके प्रेम भगवंतावर करावे. आपली आणि भगवंताची इच्छा एकच होणे हे परमार्थाचे खरे सूत्र होय. भगवंताची जी इच्छा तीच आपली करावी आणि आनंदात राहावे. अगदी निस्वार्थ बुद्धीने केलेले कर्तव्य कधी वाया जात नाही. एखाद्या सावकाराकडे कोणाचे दागिने गहाण असले तर त्याने आपल्या घरच्या लग्नामध्ये ते वापरणे हा अन्याय आहे. त्याप्रमाणे आपली मुले बाळे ही देवाने आपल्याजवळ दिली आहेत, त्यांचे रक्षण करावे, ते कर्तव्य होईल. पण त्यांच्या ठिकाणी आपलेपणा ठेवून सुख दुःख भोगणे हे मात्र पाप आहे. म्हणून प्रत्येक पाऊल आणि प्रत्येक शब्द विचार करूनच टाकावा.
तसेच चालावे आणि बोलावेही. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.